आज 21 मार्च 2025 रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथील 14 ऑक्टोबर 2024 या शासन निर्णयाचा संदर्भ देऊन निघालेल्या प्रकल्पग्रस्त नोकर भरतीला कृषी शिक्षण व संशोधन परिषद पुणेतर्फे चालू असलेल्या चौकशी पूर्ण होईपर्यंत स्थगिती देण्यात यावी करिता Republican Party of India Athawale गटाचे युवक जिल्हाध्यक्ष बुद्धभूषण गोपनारायण यांनी महत्त्वपूर्ण पत्रकार परिषदेत शासकीय विश्रामगृह येथे माहिती दिली. भरतीमध्ये घोळ झाला असल्याचा आरोप पुराव्यासह त्यांनी सांगितला. भरती दरम्यान एकाच कुटुंबातील दोन ते तीन व्यक्तींची निवड करण्यात आली असून काही नियमाबाह्य सुद्धा उमेदवारांची निवड केल्या असल्याचा खुलासा त्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये केला.
मी बुद्धभूषण डी गोपनारायण, युवक अध्यक्ष, Republican Party of India Athawale गट. 14 ऑक्टोबर 2024 या शासन निर्णयाचा संदर्भ देऊन डॉक्टर PDKV Akola येथे निघालेली जाहिरात, प्रकल्पग्रस्तांसंदर्भात जी जाहिरात निघालेली आहे, ती जाहिरात माननीय कृषी शिक्षण संशोधन परिषद पुणे यांच्या मार्फत होत असलेल्या चौकशी, ही चौकशी पूर्ण होईपर्यंत संबंधित जाहिरातीवर स्थगिती येण्यात यावी. याकरिता आम्ही माननीय कुलसचिव, माननीय कुलगुरू, माननीय कुल महासंचालक साहेब, माननीय कृषी सचिव यांना निवेदन दिलेले आहे. आमची प्रामुख्याने हीच मागणी आहे की संबंधित जाहिरातीवर कृषी परिषद मार्फत होत असलेल्या चौकशी पूर्ण होईपर्यंत स्थगिती देण्यात यावी, अशी आमची मागणी आहे. स्थगिती न आल्यास माननीय न्यायालयाकडे आम्ही दाद मागणार आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.